खडे फेकून मारणारा असाच असतो, शांत पाण्याला हवे तेव्हा ढवळणारा. काठाशी उभा राहून तो खडा भिरकावतो. तरंग उसळतात, हळूहळू शांतही होतात. खडा मारल्याने झालेली खळबळ आणि शांत होण्यासाठी पडलेले प्रयास हे त्या पाण्यालाच ठाऊक. खडा मारणारा मात्र निर्विकार. मुळात ज्या गोष्टीला अर्थच नसतो प्रथमतः ती गोष्ट दुनियेच्या नजरेत आणखीन पाडली जाते. त्यानंतर त्या गोष्टीला आधारांती उभं केलं जातं. मग त्याची किंमत जगासमोर मांडली जाते. शून्याच्या बाबतीतही तसंच आहे. एक समोर तुम्ही किती शून्य लावाल तेवढी त्याची किंमत वाढत जाते. ही गोष्ट पटवून देण्यासाठी शून्याची काही किंमत नाही ही गोष्ट अगोदर पटवून दिली जाते. एकंदरीतच काय तर पोपटांनी खाल्लेला पेरू गोड असतो किंवा त्याला गंधावरून समजतं की हा पेरू गोड आहे. यात जसा युक्तिवाद केला जातो तसाच युक्तिवाद आपण एक शून्य आहोत ही गोष्ट ठळकपणे निदर्शनास आणण्यात केली जाते. याची प्रचिती आपणा सर्वांना आलीच असेल. एखादी वस्तू जशी आहे तशी सरळपणे पाहणे, नुसती बघणे ही गोष्टच या जगात एक अत्यंत कठीण गोष्ट आहे. आपली मने ही अत्यंत गुंतागुंतीची झाली आहेत. त्यामुळे साधेपणाच्या गुणाला आपण मुकत चाललो आहोत.